हो, गेल्या पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या कित्येक दिवसापासून आपल्या इथे अ, पाणी फाउंडेशनचं काम सुरू आहे. अ, मागच्या वर्षी पण आपल्या गावामध्ये ह्याच पद्धतीचं काम झालं होतं, पण मागच्या वर्षाच्या तुलनेत यावेळेसचा अवेअरनेस जास्त आहे. म्हणजे अवेअरनेसही यामुळे असं म्हणजे आपल्याला म्हणता येईल का, अ, यावर्षी जसा दुष्काळ पडला आहे, ह्या दुष्काळातून जे झळ पोहोचली आपल्या आपल्या अं, शेतात पाणी नाही, इथपर्यंत की प्यायला पाणी नाही आहे लोकायला. अशा परिस्थितीत आता सगळे संत्र्याचे बगीचे वाहणार आहे. आतापर्यंत जरी मेहनत घेतली असेल तरी एका पाण्यासाठी पूर्ण आपला बगीचा संत्रा मोसंबीचे जाणार आहे. मग अशा परिस्थितीत लोकांना स्वतःहून अवेअरनेस लक्षात आली. आमिर खानच्या माध्यमातून जे या पाणी फाउंडेशनची सुरुवात झाली, आज गावागावात या पद्धतीचं काम सुरू आहे. अ, आमच्या शेर शिवाजी संघटनेच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक गावात जाण्याचा प्रयत्न करत आहे. आज आम्ही दातेवाडीमध्ये आलो आहे. अ, संघटनेचे सर्व कार्यकर्ते आहे, शेकडो कार्यकर्ते मिळून आम्ही हे कार्य करतो. आणि एक कसं ते कुठेतरी याच माध्यमातून वृक्षारोपणसुद्धा झालं पाहिजे. या सर्व गोष्टीचं अवेअरनेस लोकांमध्ये आलं पाहिजे की जेणेकरून पाण्याची जी खालावलेली पातळी आहे, गेल्या हजारो वर्ष आधीचं पाणी आपण आज खालचं उपसत आहोत आणि ते पुन्हा खाली जमिनीत मुरण्यासाठी आणखी हजारो वर्ष लागणार आहे. आणि अशा परिस्थितीत आता एक एक श शहर अं, जे दुष्काळग्रस्त होतं आणि त्यानंतर आता ते शहर पूर्ण पाणी म्हणजे तिथं नसल्याचं येणं ते पूर्ण खाली करण्यात आलं. अशी परिस्थिती आपल्या देशामध्ये येऊ नये यासाठी आपण अवेअरनेस असणं आपल्या याच्यात अ, प्रत्येक व्यक्तीत पाण्याचा काटकसरीनं वापर करायचा आणि पाणी हे बाष्पीभवन न होता ते जमिनीत जास्तीत जास्त कसं मुरण यासाठी प्रयत्नशील प्रत्येकानं असलं पाहिजे. यासाठी आम्ही जनजागृतीचा प्रयत्न आम्ही आमच्या माध्यमातून सुरू आहे, संघटनेच्या माध्यमातून सुरू आहे. आणि सोबतच स्वतःसुद्धा काम करून म्हणजे दुसऱ्याला सांगण्याआधी सुरुवात आपल्यापासून करायची, घरापासून सुरुवात करायची, जसं स्वतःपासून कामास सुरुवात करायची, अशा या हेतूतून आमच्या या संघटनेच्या माध्यमातून आमचं कार्य सुरू आहे. आणि दातेवाडीच्या गावामध्ये जो रिस्पॉन्स दिस दिसत आहे, नर ना नरखेड तालुक्यातील असो, काटोल तालुक्यातील असो का येवन पूर्ण नागपूर जिल्ह्यातून सर्व लोक, सर्व एन जी ओ इथे येऊन मदत करत आहे. आर्थिक असो किंवा आपल्या म्हणजे इथे येऊन स्वतः मेहनत करणे असो, काम करणे असो, या पद्धतीच्या माध्यमातून सर्व लोक इथं काम करत आहे. आणि यावेळेस नक्कीच दातेवाडी या गावाचं काम पाहिलं असता यावेळेस या म्हणजे नंबर तर नंतरची गोष्ट आहे, नंबर कोणता येईल काय येईल, पण या माध्यमातून नक्कीच लोकांना आणि इथल्या आजूबाजूच्या दोन चार गावांना हे जे येणाऱ्या पावसाळ्यातलं पाणी इथं मुरणार आहे याचा फायदा नक्कीच होईल. पाण्याची पातळी वाढेल, बोरमधलं पाणी वाढेल, विहिरीचं पाणी वाढेल आणि इथं पूर्ण हिरवगार गाव झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी या कामासाठी सर्वप्रथम अम, आमीर खानला धन्यवाद देतो, अ, महाराष्ट्र शासनाला धन्यवाद देतो, ज्याची आम्हाला मदत करण्यात येतं. या गावाला शालिमार कंपनीकडून जे सी बी देण्यात आली आहे. अशाच पद्धतीचं जर समजा बाकी अ, ज्या युनियन आहे, ज्या अ, कंपन्या आहे, याच्याकडून सुद्धा अशा पद्धतीची मदत व्हायला पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि गावातील लोकांना ज्या पद्धतीने धडाडीनं कार्य करत आहे त्यांना शुभेच्छा देतो. बस, धन्यवाद.
तिकडे नको ये ना इकडे.
दोन लाईन करा चांगली तयार.
अरे तुमचं काम एवढे जण कुठं लागते? तुमचं काम वेगळं,
हो तर मग
आमची मेहनत तुम्ही तुमच्या ह्याच्यात घेऊन टाका.
ते करून घ्या ना तुम्ही. आपण एवढे जण का तिसरी तयार होते आपला. एक तिसरी तिकडे करा.
घ्या पटकन.
या बरं, दोन जण आहे. तुम्ही घेतो. तिसरी तिसरी लाईन तयार करा.
बात करते.